Good morning guys. आज तुम्हाला एक धमाल गोष्ट दाखवणार आहे मी, ते म्हणजे व्हॉइस माईक यूट्यूबसाठी. म्हणजे माईक आहे आपल्या टाईप सीमध्ये फिंगर्स कंपनीचे, जस्ट मी नवीन घेतलेले आहेत. आज त्यांचा मी डेमो बघणार आहे. घरामध्ये जर आवाज खूप छान आहे, आता बघणार आहे की बाहेर गेल्यावरती आवाज कसा येतो, साऊंड क्लिअरिटी कशी आहे, नॉईस क्लिअरिटी वगैरे कशी आहे, म्हणजे बाहेरचा बॅकग्राऊंडचा जो आवाज असतो सगळ्यांच्या गर्दीमध्ये, गाड्यांमध्ये, तो आवाज कसा आहे पद्धतीने कॅप्चर करतो, ह्या सगळ्या गोष्टी मी रेकॉर्ड करणार आहे. त्यासाठी आपण जाणार आहोत मच्छी मार्केटमध्ये, सगळ्यात मोठा क्राऊड आणि स्पेशल घरी संडे म्हणून मच्छी पण घेऊन येऊया. चला तर मग पुढे दाखवतो तुम्हाला व्हिडिओ. आता मी माईक वापरायला सुरुवात करतोय, सध्या तरी नाही घेतलेला आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी इथे ठेवलेलं आहे.
गॅलरीपासून व्हिडिओ नंतर गुड मॉर्निंग एव्हरीवन. खूप छान फुलं असे आलेले आहेत, नवीन कळी उमलते आहे. आपलं छोटंसं गॅलरीमधलं गार्डन आहे.
चला निघूया आता मार्केटमध्ये जायला. गाडी काढली आहे, थेट डायरेक्ट मार्केटमध्ये भेटू आता. मार्केट चालू झाला. आपली मम्मी इकडे बसते, आरवाला इकडे या साईडला. बघू मार्केटमध्ये आता काय आलंय. वन साईड भाजी मार्केट, वन साईड मच्छी मार्केट. बघू आपण, चला डायरेक्ट जाऊ आपल्या या इकडे जाऊ तिकडे. बापरे, डॉन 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 बोलतो. लवकर आलो आज मी, गर्दी नाही, नाही तर खूप गर्दी असते. Okay, good morning. ए डॉन, डॉनचं लक्ष नाही के बादशाह मामाकडे कुठले ब्लॅक फिश हा कोलबी 200 ला, पापलेट 500 ला, 3 3 6, 125, 120. बोल लवकर.
1200, या 600.
त्या 600, त्या 1200. पापलेट, पापलेट घेतलेत फ्रायसाठी. जिताडा, ब्लॅक फिश,
माझा व्हिडिओ काय करता
हा व्हिडिओ काढतो तुझा, तू घे, फेमस होशील तू. हे 1200, 1200 रुपये. हा व्हिडिओ घडते बोलते. चले बाय बाय, टाटा कर ना, बाय. हा बरे, टाटा गेला. चला जाऊ आता घरा. आताच जाता घरात, आताच पूर्ण घरात जाता. हा येता आकाश. आज मम्मी नाही, आज सुट्टी आहे मम्मीला. चल बाय. घरी जातोय आपण आता. खरं आता गाडी लावली आहे, गाडी लावून आपण आता घरी पोहोचलो आता मच्छी घेऊन. चला घरी जाऊ आता. कशी वगैरे उठली असेल तर मग कशी इकडे उठली नाही वाटतं, अजून झोपले वाटतं. सगळी झोपलेली आहेत. पप्पा मच्छी घेऊन आलेला आहे घरी. कशी उठली? ए अरवी उठली आहे. झोपेतून उठलेले आहेत माझे चंगू मंगू.
मी आंघोळ
कशी आणि अरवी, तू आंघोळ केली आहेस? अरे बापरे, मला वाटलं नुसतंच पावडर लावून झोपलीस परत. अरवी, अरवी अपरिचित बघा आमचा छोटासा.
हे दोघे आता उठल्या.
सोड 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 सोड, तिला सोड.
डायपर नाही, डायपर नाही, डायपर कर.
बाबू तुझा डायपर कुठे आहे?
डायपर.
बाबू डायपर कुठे आहे?
बघ, डॅडी काय बोलतात.
डायपर कुठे? डायपर.
हाय बोल, हाय बाय.
बोल गुड मॉर्निंग.
अरे बाप, गुड मॉर्निंग नाही झाली आहे
ओ लाजला, झोपेतून उठलाय ना. हा
आधी, कशी झाली आहे.
कशी झाली. चला फिश मार्केटमध्ये तुझ्यासाठी फिश आणायला गेलो बाबू मी. आज आणलेलं आहे कशवीसाठी खास पापलेट. हा छान छान. तर तुम्हाला आज व्हिडिओ जे बघायला मिळणार आहे ते माझे नवीन Mic घेतलेले आहेत फिंगर्स कंपनीचे, त्या कॉलरला दिसतंय तुम्हाला. त्याच्याबद्दल मी सध्या व्हिडिओ चेक करत आहे, कसा वाटली मला ते पण सांगा कमेंट्समध्ये, आणि मी पण बघतो कसा रिझल्ट आहे ते. आज फर्स्ट डे आहे मला त्याबद्दल ब्लॉग करण्याचा. बघूया आपण त्याचा व्हॉइस कसा आहे किंवा काय प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये, काय पुढे यूज करायला चांगला आहे की नाही. तर असाच दिवस पुढे चालू राहणार आहे आजचा, तो तुम्हाला दाखवेन पूर्ण. बाईक गॉगल्स बघा कसं वाटते, तिला मजा आलेली आहे. आणि ती मला सांगते पप्पा अरे बापरे दीदीने घेतला दीदी. आहा, अरे बापरे एवढी लाजते ती. ओ कशी बघते का ती? मला वाटतं मला
ओके, पाणी भरतो मी.
पाणी पाणी मागे गेला मग ते पण चालू आहे काम. आणि आरवीला मी तिथे ठेवून आलोय. बघू आता आरवी ती बघा कशी येडी बघा ती. अरे पप्पा पडला असता. घाबरला तू? घाबरली तू? हो काकाला कोण आली? कोण आली? हो म्हणजे KASHVEE दीदी कुठे गेली आपली? KASHVEE दीदी, KASHVEE दीदी हा मामाकडे गेली. मामाकडे गेली हो ना? हो आता तुला कंटाळा आलाय. अरे बापरे, माझ्या बाबूला कंटाळा आला. अच्छा कसं कंटाळा आला रे, मजा मस्ती करते. आणि ए सोन्या जेलमध्ये बंद, आरवी जेलमध्ये बंद. हो कशी मजा येते आरवीला, कशी मजा येते आरवीला? सारखं सारखं उडी बाबा. काय कसं झालंय सांग, विचारा विचार ना कसं झालंय.
हे बघ, यांचं आता मी जेवणाचं ताट वाढलंय, आता हे जेवणार आहेत. माझं जेवण झालंय आधीच, कोण नव्हतं तर लहान मुलं वगैरे घरात, मी जेवण घेतलं मस्तपैकी निवांत. कसं झालंय?
छान झालंय. मीच पोरगी बघा कशी मोबाईल घेऊन व्हिडिओ बघत बसलेली आहे. स्टाईल बघा तिची बसायची. हा चाल मम्माचा मोबाईल दे, चाल दे. पण मागितल्यावर लगेच देते पण. हा असा मोबाईल पटकन मागितला की असं काही नाही आहे, घेणार पण मागून आणि देणार पण लगेच, आहे की ना बाबू? चला तोंडवा, चला बोर जाऊ आपण, चला. देखो पहलवान चेन पहना बघा, कैसे लग रहा रे. चेन काढायची आहे, काढ काढ काढ. नाही निघत, <laughs> नाही निघत. हाय आरवी, अरे फुल दाखवते तू, छान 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 आहे. हा मस्त एकदम. आपले कुठे कुठून काढला तुम्ही फुल? हा आरवी फुल कुठे होता?
कुठे होता फुल आपला? झाडाला होता ना? हा, या आमच्या गॅलरीमध्ये आम्ही छोटेसे झाड लावले गार्डन, त्यातलं आहे की नाही बाळा? चल चप्पल घाल, चल महाराणीसारखी बसली. आणि आता चला आपण चाललो आता गणेश घाटला. जरासा एक जाऊन येऊ शांत ठिकाणी. कुंभारखान गणेश घाट, कुंभारखान पाडा.
ते तुम्हाला पुसून देतो का?
कोण अरे हसते मला. ही आरोही माझी पाठीमागे बसली. ही आरवी आमची पाठी बसलेली आहे बघा कशी एकदम. चला ये तुलसी गार्डन, छान छान. हा धाबा तोडला बघ आतमध्ये, इकडे पण सगळीकडे तोडफोड चालू आहे महानगरपालिकेची. हा आला तुमचा वैकुंठ वासी गणेश घाटचा प्रवेशद्वार आहे हा, मस्त एकदम. बघा गणेश घाटला आपण आलेलो आहे इकडे. हाय. पाणी अजून भरलेलं आहे. ठीक आहे ना बाबू? हे बघ. हो. छान छान वाटतंय ना इकडे. कुंभारखानपाडा गणेश घाट, सगळी फोटोग्राफीसाठी गर्दी आहे. आरवी टाटा बाय बाय. चालली तू घरी? घरी चालली? तुला मजा आली खूप चालायची. नो आजीकडे आवडला तुला? आजी झाडू मारायला ठेवला तुला? आरवी बघा झाडू मारते इकडे.
मामाकडे कामाला आली आहे.
मामाकडे कामाला आली तो. अरे बापरे, झाडू गेला.
अरे बापरे, झाडू गेली.
किती भारी करत.
आता चहा घेऊन आले सकाळ.
चला आई चहा घेऊन आले आहेत.
सकाळ.
आणि चहा आहे की काय बघू तर काय आहे?
चहाच आहे.
चहाच आहे का? मला वाटलं काय आणलं असेल, काहीतरी गरम असेल मला वाटलं, पण चहा गरम आहे.
पावसाळ्यातली ब्लॅक टी सगळ्यात छान.
जाऊ दे चल, विस्की विस्की नाही तर.
जावायला गरम पडलं.
या मेवणी सकाळी आणले का?
ही येऊन सगळ्याला
काय आणलं का?
चला.
काय देत?
कोपीत चणा डाळ.
पोपीच आणलं आलं, तुम्हीच खावा.
मग कोलंबी.
इथं आमचा फोपूस निघायला लागला. ए
आम्ही पापड संध्या कॉल.
कोलंबी.
ए बाबू काय आहे ते?
Kashvee जेवते कधी आता झाल्या आंघोळीला.
तुला इथं खावं नाही.
चहा देते आता जायचं.
सकाळपासून झाले ना, मग कंटाळले
बाप्पा तिथे बाप्पाचं मंदिर आहे ना ते केदारनाथ.
पाय पड, पाय पड.
जय जय करा, जय जय.
जय जय कर.
अहो देव बाप्पा कर.
देव बाप्पा कर, देव बाप्पा आहे.
असा कर. दे घे, दे घे, घे घे, पडला बघ.
रागवले. घे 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 बाप्पा उद्या.
ही बघ.
देव बाप्पा करतोय तिथे मंदिर ठेवलं इथे केदारनाथ.
ते पाय मंदिर वरती पाया पडतो खालती.
<laughs>
बरोबर आहे.
जय जय.
नतमस्तक होत नाही.
ओम नम शिवाय बोल बाबू, ओम नम शिवाय. जय भोलेनाथ. बापरे.
बाबा बाबा कोण गं? मांजर.
हा देवा रे देवा.
तो ब्रेक लागला.
कुठे गेली काशवी? अरे बापरे, भूक लागली.
तिला भूक लागली.
चला मग
तिला एक प्रकार खायचं नाही, तिला घरी जाऊन.
कशवीला खूप जोराची भूक लागलेली.
बाय बाय लाडाची सासूबाई, टाटा. चला चला चला, चप्पल घाला.
बाय कर बाबू. चिन्ह भारी बोलतो आता. बाय बाय करतोय. चिन्ह पण आता बोलायला लागला.
आणा घे चॉकलेट घेते. थांब, तसं नाही घ्यायचं बाबू चॉकलेट, माव देते ना.
मला मला पप्पी दे, आधी पप्पी दे मला. काकाने दिसत चॉकलेट सगळी खाली जायचं इकडे दे ना.
हा आल्या सासूबाई.
हा, आलं आलं.
कुठे गेलेला?
अगं त्याची साड्या.
साड्या वाटप आहे
नाही पतू झालं ना उद्या?
हा वाटप कशाला आहे तिला
द्या आम्हाला एक.
पतू नाही झालं ना उद्या?
हो जाई.
उद्या झाली.
ते. तसं नाही, डॉगी आहे ना तो बेटा, त्याला नको आकलावू.
तुम्हाला कोणतं काय बोलते तिथं? याला पण यायला लागलं जरा.
चला
तिला कंटाळा दिला पण जायचा. लय भारी. काही झालं बघ नुसता.
चला, घरी आलो कशवीला वगैरे घेऊन, आरवीला पण सगळ्यांना. आता हा ब्लॉग इथेच संपवतो आम्ही.
आणि मी
Bye bye, tata, good night.
हा आणि आता मी काय खाते?
चुपाचुप खाता ती, आरवी पण खात आहे.
आणि तिथे बघा, आणि तिथे बघा जरा, तिथे कशी डेंजर जाऊन बसले.
हो काय
नेक्स्ट व्हिडिओ मध्ये
आता कुठे एक गणपती माहिती आहे, गणपती
बाय
बाय बाय.
गणपती रक्षाबंधनला माझी
आणि आमची पहिला आडवी होता, मग तुम्हाला दाखवते. हा जरा बघा जरा
मला माहिती
बाय बाय
साहेब कसं खाते बघा
आहे ना, मग काय राहायला भेटत.
बाय बाय करा, bye bye
जरा. सुपर लहान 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 खात बसले.
ये गणपती मी झोपायला येतच नाही ना, झोपायला जागाच होत नाही.
bye bye bye, good night. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.